बीड जिल्ह्यात प्रेमसंबंधातून उद्भवलेल्या वादाने थेट खुनाचं रूप घेतलंय. एका पुरुषासाठी दोन महिला मैत्रिणींमध्ये वाद झाला आणि त्यातून अयोध्या राहुल भरकटे, वयवर्ष 27, राहणार लुखामसला, तालुका गेवराई या महिला होमगार्डचा खून करण्यात आला. आरोपी वृंदावनी सतीश फरतारे हिने स्वतःच्या अल्पवयीन मुलाच्या मदतीने मृतदेह खोक्यात भरून नाल्यात फेकला, परंतु CCTV कॅमेऱ्यांमुळे तिचा सगळा कारनामा उघडकीस आला आणि पोलिसांनी अवघ्या 24 तासात खुनाचा छडा लावला. वृंदावनीचे एका पुरुषाशी प्रेमसंबंध सुरू होते, परंतु 1.5 वर्षांपूर्वी त्याची ओळख अयोध्याशी झाली आणि प्रियकर तिच्यापासून दूर गेला. या रागातून 19 ऑगस्ट रोजी सकाळी वृंदावनीने अयोध्याला घरी बोलावलं. वाद चिघळल्यावर अयोध्या आरडाओरड करू लागली. त्यावेळी संतापलेल्या वृंदावनीने तिचा गळा दाबून खून केला. मृतदेह लपवण्यासाठी वृंदावनीने त्याला खोक्यात भरले. दुपारी मुलगा शाळेतून घरी आल्यानंतर तिने कचरा टाकायचा आहे असं सांगून त्याला दुचाकीवर बसवले. शेजाऱ्यांची स्कूटी आणून मुलाला चालवायला लावली आणि स्वतः मागे बसून तिने मृतदेह उमरद जहांगीर परिसरातील नाल्यात फेकून दिला. त्यानंतर स्कूटी धुवून शेजाऱ्याला परत केली. 20 ऑगस्ट रोजी दुपारी मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. अयोध्याच्या बेपत्ता होण्याची नोंद झाल्यावर पोलिसांनी वृंदावनीची चौकशी केली. तब्बल 5 तास तिने उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र तिच्या प्रियकराकडून मिळालेल्या माहितीनंतर आणि CCTV footage तपासल्यानंतर अखेर वृंदावनीने खुनाची कबुली दिली. या प्रकरणामुळे बीडमध्ये मोठी खळबळ उडाली असून शिवाजीनगर पोलिसांनी आरोपी वृंदावनीला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे, आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 10 कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.